नमस्कार, Deepa's Kitchenमध्ये आज आपण बहुगुणी पौष्टिक असणारी खमंग अशी आणि दोन ते तीन महिने व्यवस्थित टिकणारी जवसाची चटणी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. आज आपण जवसाची चटणी बनवत आहोत. त्यासाठी मी इथे जवस घेतले आहे. तर जवस हे मी असं काचेच्या बरणीमध्ये स्वच्छ असं निवडून स्टोअर करत असते. त्यातीलच आपण हे शंभर ग्राम इतकं हे जवस आहे ते एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. तुम्ही ते बघू शकता, जवस हे अशा प्रकारे असतं. तुम्हाला किराणा मालाच्या दुकानामध्ये ते इझिली मिळून जातं. आता आपण हे जवस चांगलं भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसवरती मी एक कढई गरम करायला ठेवली आहे. कढई सुरुवातीला हलकीशी गरम होऊन द्यायची आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपण हे घेतलेलं जवस घालायचं आहे. आता गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे आणि कमी गॅसवरती हे जवस आपण सतत हलवत चांगलं भाजून घ्यायचं आहे. शक्यतो जवसाची चटणी करत असताना जवस हे अगदी तडतड उडेपर्यंत चांगलं याला भाजून घ्यायचं आहे. त्यामुळे जवसाची चटणी अगदी खमंग अशी बनली जाते. महत्त्वाची टीप म्हणजे गॅसची फ्लेम अजिबात मोठी ठेवायची नाही. जर तुम्ही गॅसची फ्लेम मोठी ठेवली तर जवस करपण्याची शक्यता असते, त्यामुळे चटणीला एक वेगळाच असा वास येतो. त्यामुळे बारीक गॅसवरती सतत हलवत हे जवस अगदी तडतड उडेपर्यंत याला आपण भाजून घ्यायचं आहे. जवस खाण्याचे आपल्या शरीरासाठी भरपूर सारे फायदे आहेत, त्यामुळेच आज आपण बहुगुणी पौष्टिक असणारी अशी जवसाची चटणी बनवणार आहोत. जवस खाल्ल्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो, तसेच शरीरातील कोलेस्ट्रॉल आणि साखरेचं प्रमाण नियंत्रणात राहण्यास मदत होते. तसेच जवसामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असल्यामुळे भूक नियंत्रणात राहण्यास मदत होते. त्यामुळे वेट लॉस जर तुम्ही करत असाल तर जवस खाण्याचे भरपूर सारे असे फायदे आहेत. तुम्ही ते बघू शकता, जवस आपलं तडतड असं उडायला सुरुवात झाली आहे, म्हणजे जवस आपलं अगदी खमंग असं भाजलं गेलेलं आहे. आता आपण हे जवस थोडंसं थंड करून घ्यायचं आहे, तर त्यासाठी गॅसची फ्लेम आपण बंद करूयात आणि एका दुसऱ्या प्लेटमध्ये हे जवस आपण काढून थंड होण्यासाठी असंच ठेवून देऊयात. तर थोड्या वेळानंतर तुम्ही ते बघू शकता, जवस आपलं अगदी पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण याची चटणी बनवणार आहोत. त्यासाठी मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण हे खमंग असं भाजून घेतलेलं जवस घालायचं आहे. तर जवस अगदी चांगलं भाजल्यामुळे अगदी घरभर याचा मस्त असा वास सुटलेला आहे. आता यामध्ये पंधरा ते वीस मी लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत. तसेच दीड चमचा इथे आपण लाल मिरची पावडर घालायची आहे. तसेच चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे आणि याला आपण जमेल तितकं मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात.
तुम्ही ते बघू शकता, मिक्सरमध्ये बारीक केल्यानंतर इथे आपली अगदी इन्स्टंट अशी झटपट मस्त बहुगुणी पौष्टिक अशी जवसाची चटणी बनवून झालेली आहे. याला कलर सुद्धा अगदी मस्त आलेला आहे, तितकाच याचा सुगंध सुद्धा चांगला दरवळत आहे. आता आपण एका दुसऱ्या बाउलमध्ये याला काढून घेतलेला आहे. ही जवसाची चटणी तुम्ही हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. साधारणतः एक ते दोन महिने आरामात अजिबात याचा सुगंध न जाता ही चटणी अगदी तशीच टिकली जाते. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर न विसरता Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिकसुद्धा करा, कारण तुम्हाला अशा छान छान साध्या सोप्या अगदी झटपट होणाऱ्या खमंग पौष्टिक अशा रेसिपी पाहायला मिळतील. चला तर मग नंतर भेटूया आपण अशाच एका छान अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.